नमस्कार मंडळी, आपण आज उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर उकड न काढता व कळ्या न पडता हे मोदक बनवलेले आहेत. तर अगदी नवशिके असू द्यात किंवा नववधू असू द्यात, तर त्यांना हे मोदक अगदी बनवता येणार आहेत. कारण काही वेळेला कळ्या पाडायला जमत नाही किंवा उकड काढायला जमत नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर चला तर आता recipe ला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण मोदकाचं सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे. ते थोडं गरम झालं की त्यामध्ये 2 वाट्या मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर खोबऱ्याचा किस तुम्हाला घ्यायचा नसेल तर ओलं खोबरं आहे ते मिक्सरला बारीक करून घेतलं तरीही चालेल. 2 वाट्या खोबऱ्याच्या किसासाठी 1 वाटी गूळ सफिशियंट आहे. तर हे सर्व मिश्रणाला आता पाणी सुटलेलं आहे. हे सर्व पाणी आटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. तर बघा आता यामधलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकत आहे, वेलची पूड टाकलेली आहे. तर ड्रायफ्रूट्स घालणे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर नका घालू. तर इथे मी थोडंसं जायफळ किसून घेतलेलं आहे. तर जायफळ आणि वेलचीमुळे मोदक अगदी छान लागतात. तर आता बघा हे 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून घेणार आहोत. तर आता इथं आपण जे तांदळाचं पीठ आहे 2 वाटी ते घेतलेलं आहे. त्यासाठी 1 वाटी पाणी, 1 वाटी दूध घेतलेलं आहे. तर दुधामुळे मोदक हे अगदी मऊसूद होतात, पांढरे शुभ्र होतात. आता याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे मोदकांना चांगली चकाकी येते. तर ह्याला चांगली उकळी आलेलं आहे. हे सर्व मिश्रण आता आपण ह्या तांदळाच्या पिठामध्ये टाकलेले आहोत. तर हे जे तांदळाचं पीठ आहे ते रेशनचंच आहे. रेशनचं असून देखील हे मोदक अगदी छान होतात, चवीलाही चांगले लागतात. काही वेळेला आपल्याकडे कुठे तांदूळ उपलब्ध नसतात, यामुळे इथे मी रेशनचं तांदूळ वापरलेला आहे. तर बघा हे आता आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. तर आता हे पीठ तरीही गरमच आहे, तर हाताला चटके बसू शकतात, त्यामुळे आपण एका वाटीच्या मदतीने हे पूर्ण असं स्मॅश करून घ्यायचं आहे. तर आता हे बऱ्यापैकी असं थंड झालेलं आहे. आता आपण याला हाताने देखील मळून घेऊ शकणार आहोत. तर बघा हे सर्व पीठ वाटीला लागून घेतलेलं आहे, ते काढायचं आहे. आता हे आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर जेवढं चांगलं पीठ आपण मळून घेणार आहोत तेवढे मोदक आपले एकसारखे चांगले होतात व त्याला कुठेही क्रॅक जात नाही किंवा फाटत नाहीत. तर बघा अगदी छान असं पीठ याचं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता 2 वाटी तांदळाच्या पिठासाठी 2 वाटी पाणी किंवा जर दूध घेणार असेल ते अगदी सफिशियंट होतं, अजिबात कमी जास्त होत नाही, अगदी परफेक्ट असं प्रमाण झालेलं आहे. आता इथं मोदकाचा मोल्ड घ्यायचा आहे, त्याला थोडंसं तेल किंवा तूप ग्रीस करून घ्यायचं आहे आतमधून. तर एक असा गोळा घेऊन हे पूर्ण का बोटाने पूर्ण सर्व चिटकून घ्यायचं आहे, त्यामुळे मग मोदक अगदी एकसारखा होतो. तर आता याच्यामध्ये आपण सारण घालून घेऊयात. तर अगदी ह्या मोल्डमध्ये भरपूर असं सारण बसतं आणि मोदकही अगदी छान होतात. तर बघा व्यवस्थित असं दाबून आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे आणि हे असं घट्ट मोल्ड पकडून ठेवायचं आहे, म्हणजे तो पूर्णपणे सेल पडणार नाही. तर आता जे पीठ आहे ते आपण आता सारण भरून झाल्यानंतर वरून असं लावायचं आहे आणि व्यवस्थित प्रेस करायचं आहे, म्हणजे तो मोदक आहे तो अजिबात फाटणार नाही. तर आता व्यवस्थित दाबून झाल्यानंतर आपण हा मोल्ड खोलणार आहोत. तर बघा मस्त असे मोदक तयार होतात. तर बघू शकता अगदी एकसारखा मोदक बनलेला आहे. तर बघा मस्त असा मोदक झालेला आहे. असेच मी सर्व मोदक इथे करून घेतलेले आहेत. तर मी इथं उकड चाळणीला तेल की तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर हळदीचं पान असेल तर तेही त्याच्यावर ठेवलं तरी चालेल. एका कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं होतं, ते पाणी उकळून झाल्यानंतर जी उकड चाळण आहे त्याच्यावर ठेवून एक 10 मिनिटासाठी हे मोदक आपल्याला उकळून घ्यायचं आहेत. अगदी हाताला चिटकत नाहीत हे बघायचं आहे, म्हणजे ते चांगले शिजलेले आहेत. तर आता बघा मोदक बनवून तयार आहेत. अगदी कळ्या पाडायचं टेन्शन नाही किंवा उकड काढायचंही टेन्शन नाही. तर मस्त असे उकडीचे मोदक तयार होतात. तर चवीलाही अगदी चांगले लागतात. मग गणपती बाप्पांना नैवेद्यासाठीही तयार झालेले आहेत. तर बघा तुम्ही असेच मोदक तयार करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.